चला चला हा.
वर जायचा सोपा.
चला चला.
होते सात्विक कुळी कन्या पुत्र होते
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होते ते सात्विक. पोपट घेऊ दे तेवढे.
वज्र लवंग आणि अस्थि.
अहो आम्ही राहू द्या बापू, आता फक्त त्यांची चाल राहू द्या, फक्त त्यांना म्हणू द्या, पोपटरावला म्हणू द्या तेवढे, बाकी नको कोणी आता राहू द्या, आम्ही राहिलो.
कोळी कन्या पुत्र होती सात्विक, कोळी कन्या पुत्र होती सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
दयाचा हरिक देवा
वा.
दयाचा हरिक वाट देवा, दयाचा हरिक वाट देवा, दयाचा हरिक वाट देवा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे
तयाचा हरिक वाट देवा, तयाचा
सागम पम
तयाचा हरिक वाट देवा, तयाचा हरिक, तयाचा हरिक, तयाचा हरिक,
तयाचा हरिक,
तयाचा हरिक तयाचा हरिक, तयाचा हरिक, हे तयाचा हरिक, तयाचा हरिक, तयाचा हरिक वाट देवा. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
झालेली सेवा पंढरीश्वर पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, भगवान श्री दत्तात्रेयांच्या चरणी, आज ज्यांचं चतुर्थ पुण्यस्मरण आहे त्या आमच्या छाया अण्णा वाघमोडे आईसाहेब यांच्या चरणी, तसंच माझे गुरुवर्य हरिभक्तपरायण तानाजी महाराज, परिसरातील सर्व टाळकरी, आमच्या परिसरातील ज्येष्ठ वारकरी आबा आणि आमचे ब्रह्मदेव दादा. खरं तर आज आपणा सर्वांच्या या परिसरातले वैभव म्हणजे या परिसरात असणारे सगळ्यात जास्त टाळकरी या परिसरामध्ये असतात. आपण सर्व विद्वानांच्या समोर कीर्तन करणं ही खरं तर आज माझ्यासमोर एक कसोटी होती, पण तुम्ही तुमचं लेकरू म्हणून मला सांभाळून घेतलं, माझे बोबडे बोल सांभाळून घेतलं, त्याबद्दल आपणा सर्वांची मी ऋणी आहे. त्याचबरोबर आजच्या कीर्तनासाठी, हरिकीर्तनासाठी ज्यांची आवर्जून उपस्थिती आहे ते आमचे मामा हरिभक्तपरायण संभाजी बापू जाधव यांची उपस्थिती आहे. तसेच आमचे म्हाळुंगचे मरिआबा वाघमोडे यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती आहे. माझे वडील आवर्जून या कीर्तनासाठी उपस्थित आहेत. तसेच आमचे घाडगे बाबा आणि अत्यंत सुंदर चाल आता ज्यांनी गायले ते आमचे हरिभक्तपरायण, काय नाव बाबा, पोपट महाराज आष्टीकर.
पोपट महाराज असतो का?
बाबांसाठी एकदा जोरात टाळी झाली पाहिजे.
खूप उंच आवाजामध्ये खूप सुंदर साथ त्यांनी गायली.